सर्वप्रथम समस्त आप समाजाला माझ्या आपकी जय. दरवर्षाप्रमाणे आप मूळ धर्म आरती पूजक समाज प्रेरित आप श्री संत गुलाम महाराज, संत रामनाथजी महाराज आणि आप श्री सतीदगू माता यांची रथपालखी गाव आष्टाणे, तालुका साक्री, जिल्हा धुळे ते रंजनपूर, तळोदा तालुका, जिल्हा नंदुरबार येथे जात असते. तरी दिनांक चौदा आठ दोन हजार पंचवीस गुरुवार रोजी साक्री शहर मिरवणूक करून निजामपूर रुनबाई गावात मुक्काम राहील व दिनांक पंधरा आठ दोन हजार पंचवीस शुक्रवार रोजी श्री क्षेत्र शनी मांडळ, तालुका जिल्हा नंदुरबार येथे मुक्काम राहील. तसेच दिनांक सोळा आठ दोन हजार पंचवीस शुक्रवार रोजी चाकडे मार्गे श्री संत दगाजी बापू क्षेत्र चोपाडे, तालुका जिल्हा नंदुरबार येथे मुक्काम राहील. दिनांक सतरा आठ दोन हजार पंचवीस रविवार रोजी नंदुरबार शहर मिरवणूक करून आप श्री संत गुलाम महाराज चौक फलक पूजक करून वाघोदा, फुली, पडाशी, वरुड मार्गे चार रस्ता, सज्जीपूर, तालुका निझेर, जिल्हा तापी, गुजरात येथे मुक्काम राहील. अठरा आठ दोन हजार पंचवीस सोमवार रोजी आप श्री संत गुलाम महाराज सेतू फलक पूजन करून हातोडा मार्गे तळोदा शहर मिरवणूक करून आमलाड तडवे मार्गे आप श्री संत गुलाम महाराज समाधी दर्शन घेऊन आप श्री चंद्रसेन बाबाजी यांची आप श्री रामनाथजी महाराज भजन रंजनपूर या निवासस्थानी स्वागत व महाप्रसाद भोजन करून समारोप होईल. आप की जय.